अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सर्व अंगणवाडी सेविकांकडे हे प्रमाणपत्र असणे शासनाने बंधनकारक केलेले आहे. तर या प्रमाणपत्रासाठी आपल्याला प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. तर हे प्रमाणपत्र कोणतं आहे आणि ते आपल्याला का गरजेचे आहे याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व अंगणवाडी सेविकांना हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे या व्हिडिओची माहिती सर्वांना मिळणार आहे. तर चला पाहूया हे कोणतं प्रमाणपत्र आहे आणि ते अंगणवाडी सेविकांना का गरजेचे आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा, तर बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी सहा महिन्यांचा बाल शिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणे बंधनकारक करण्यात आलेला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीस पासून दहावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरी वर्गातील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होणार आहे. त्यानंतर मे महिन्यामध्ये जिल्हा व तालुक्या तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना देखील बाल शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधी व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. शिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएटकडून दिलेल्या पुस्तिकेमध्ये उत्तरे लिहावी लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे. पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे आहे हे शिकवले जाणार आहे. तर अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे कोणत्या प्रकारे आहेत हे आपण पाहूया. पहिले चार दिवस तुम्हाला सलग प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसांनी बीट निहाय तुमची एक बैठक होणार आहे. यानंतर पंधरा दिवसांच्या अंतराने पाच बैठका तुमच्या होणार आहेत. अभ्यासक्रमाचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहावी लागणार आहेत. यानंतर अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर पर्यवेक्षिका नजर ठेवतील व मार्गदर्शनही त्यांना करतील. यानंतर बाल शिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून समजेल, तेव्हा त्यांना प्रमाणपत्र वितरित होणार आहे. म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस अंगणवाडी सेविकांची प्रगती या ठिकाणी दिसून येईल त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्यांचं बाल शिक्षण प्र प्रमाणपत्र त्यांना देण्यात येणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गातील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षित करून त्यांना बाल शिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल. तर अशा प्रकारे सर्व अंगणवाडी सेविकांना बाल शिक्षण प्रमाणपत्र अनिवार्य केलेले आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविकांकडे हे बाल शिक्षण प्रमाणपत्र असणे असावे लागणारच आहे. तर त्यासाठी आपल्याला वरील सांगितल्याप्रमाणे आपल्या शहरामध्ये त्यासाठी आपल्याला स्वतंत्र प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि या प्रशिक्षणानंतर आपल्याला हे बाल शिक्षण प्रमाणपत्र शासनाकडून मिळणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व अंगणवाडी सेविकांना हा व्हिडिओ पाठवा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे सर्व अंगणवाडी सेविकांना या व्हिडिओची माहिती मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.